बिष्णोई टोळी विरोधातील सर्व गुन्हे राजस्थानमधील पोलीस ठाण्यात असून त्याचा महाराष्ट्राशी काहीही संबंध नाही. तसंच वडगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा संशयितांनी बिष्णोई गँगच्या कोणत्याही फायद्यासाठी केला नाही, त्यामुळं या टोळी विरोधात केलेली मोकाची कारवाई चुकीची असल्याचा युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर मांडण्यात आला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून या गँगच्या मोका कारवाईला न्यायालयानं स्थगिती दिल्याची माहिती इचलकरंजीतील ॲडव्होकेट सचिन माने यांनी दिली. बिष्णोई टोळीच्या विरोधात राजस्थानमधील अनेक पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, दरोडा, बलात्कार, गंभीर दुखापत, चोरी, घरफोडी यासह तब्बल सव्वीस गुन्हे नोंद आहेत. या टोळीतील फरार आरोपी श्यामलाल पुनिया, श्रीराम बिष्णोई आणि श्रवणकुमार बिष्णोई हे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार वीसला कर्नाटकहून पुण्याला निघाले होते. याबाबतची माहिती राजस्थान पोलिसांनी Kolhapur पोलिसांना दिली. त्यानुसार Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं राष्ट्रीय महामार्गावरील किणी टोल नाक्यावर नाकाबंदी करून आरोपींना अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी बिष्णोई गँगच्या श्यामलाल पुनिया आणि त्याच्या सहकार्यांनी पोलिसांवर गोळीबार केला. मात्र पोलिसांनी त्या गँगमधील तिघांनाही अटक करून वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्यांच्यावर राजस्थानमध्ये विविध सव्वीस गुन्हे दाखल असल्यानं पोलिसांनी मोका अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयात मोका कारवाईला विरोध करण्यात आला. बिष्णोई गँगच्या विरोधातील गुन्हे हे राजस्थानमधील असून त्याचा महाराष्ट्राशी संबंध नाही. त्यामुळे महाराष्ट्रात मोका अंतर्गत केलेली कारवाई चुकीची असल्याचा युक्तिवाद ग्राह्य मानून या गँगच्या विरोधातील कारवाईला उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं स्थगिती दिली आहे. न्यायालयात श्रवणकुमार बिष्णोई याच्या वतीनं advocate Kedar Patil, advocate Sachin Mane, advocate Pratik Tare यांनी काम पाहिल्याचं ॲडव्होकेट माने यांनी सांगितलं.